नरंदे येथील श्री नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन ग्रामपंचायत नरंदे व यात्रा व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शर्यतीचं उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी तसेच विद्यमान आमदार अशोकराव माने यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. शासनाच्या सर्व नियम व अटींचं पालन करून ही शर्यत ग्रामपंचायत नरंदे व यात्रा व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं भरवण्यात आली होती. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पवारसाहेब, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, पशुधन अधिकारी माळी, पशुवैद्यकीय अधिकारी जाधव, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, नेरली तामगावचे सागर पाटील, गोपनीयचे संग्राम पाटील, तलाठी चौगुले, मंडल अधिकारी शेट्टी सोबत ॲम्ब्युलन्सची व्यवस्थाही करण्यात आली होती. जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक विष्णू पाटील बेडग, द्वितीय क्रमांक बंडा सिद्धेवाडी, तृतीय क्रमांक शेठ बेळंकी, उत्तेजनार्थ दादू चिंचणी. जनरल बिनदाती बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक अवधूत डुबल धुळगाव, द्वितीय क्रमांक लक्ष्मण बडेकर बागेवाडी, तृतीय क्रमांक आदित्य खरात सलगर, उत्तेजनार्थ बलू वावरे भिलवडी. घोडागाडी प्रथम क्रमांक दत्ता डोंगरे कुर्ली, द्वितीय क्रमांक गेनू आलास, तृतीय क्रमांक पप्पू बोडके आष्टा. सुट्टा घोडा प्रथम क्रमांक खानदेव कोडोली जयसिंगपूर, द्वितीय क्रमांक मनस्वी पाटील अतिग्रे, तृतीय क्रमांक गोटू मानगाववाडी. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती राजकुमार भोसले, राजाराम कारखान्याचे संचालक सर्जेराव भंडारी, बाळासाहेब भंडारी, रमेश कुरणे, जगन्नाथ खोत, तुकाराम अनुसे, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश भोसले, आमिर मुलानी, दत्ता भंडारी, संदीप शेटेसर, बाल भंडारी, मधुकर खोत, अरुण भंडारी, शिवाजी शेटे, रोहित भंडारी, सागर पाटील, अमोल शेटे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.